शिवसेनेची बैठक झाली असून शिवसेनेचा उमेदवार असला पाहिजे ही भावना आहे. हेमंत गोडसे हे रेकॉर्ड मतांनी निवडून आले आहे. याचसोबत शिवसेनेचा उमेदवार असला पाहिजे यासाठी मुंबईला भेटायला जाणार असल्याचं वक्तव्य शिंदे गट जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी केलं आहे.
निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री आता Nagpur ला आहेत, त्यांचं माझं मगाशीच बोलणं पण झालं. ते आता फॉर्म भरून झाल्यानंतर आम्ही पुन्हा त्यांच्याशी बोलणार आहोत. माननीय मुख्यमंत्री अत्यंत कॉन्फिडंट आहे आणि ते तर म्हटले यायची गरज नाही, परंतु कार्यकर्ते तुम्ही बघितलं की सगळ्यांची इच्छा आहे की नाही मुख्यमंत्र्यांना भेटलंच पाहिजे आणि आम्ही पण आग्रह करतोय की साहेब तुम्ही आम्हाला भेटा आणि एकदा आदेश द्या, मग यानंतर आम्ही खासदारच तुमच्या भेटीला घेऊन येऊ.
दादा, हे किती तुम्हाला धक्कादायक वाटतंय? कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे, कुठेच रेसमध्ये छगन भुजबळांचं नाव नव्हतं, अचानक ते उमेदवार असतील अशी शक्यता व्यक्त होती.
बघा, छगन भुजबळांचं नाव आलं म्हणून कोणी अस्वस्थ आहे असं नाहीये. मुळात कार्यकर्ता हा खूप सेन्सिटिव्ह असतो, संवेदनशील असतो, तो त्याच्या भागात काम करत असतो गेली अनेक वर्ष. आता तर गेल्या 1.5-2 वर्षापासून प्रत्येक जण आमचा एक उमेदवार डोळ्यासमोर ठेवून, म्हणजे हेमंत आप्पा डोळ्यासमोर ठेवून काम करतोय. त्या कार्यकर्त्याला 50 लोक विचारायला येणार, त्याची अस्वस्थता वाढणार आणि म्हणूनच ही बैठक होती की अस्वस्थतेतून कुठेही युतीचा धर्म हा कुठे आपण पाळला गेला पाहिजे, कोणाबद्दल लुजटॉक नको, यासाठी सुद्धा आम्ही त्यांना सांगितलंय. परंतु मला खात्री आहे ही अस्वस्थता तर स्वाभाविक आहे, कारण हा शिवसेनेचाच मतदारसंघ आहे आणि शिवसैनिक हे तुम्हाला माहिती आहे, शिवसैनिक हा व्यक्त होणार असतो आणि त्यामुळे ते व्यक्त होण्यासाठी एक व्यासपीठ असलं पाहिजे, म्हणून आज आम्ही एकत्र भेटलो. पण मला निश्चितपणे खात्री आहे की शिवसैनिकांचा निराशा माननीय मुख्यमंत्री करणार नाही.